हा उद्देश समोर ठेवून मी पाच तारखेलाच विचारपूस केली, परंतु ते रायगडला गेलेले असल्यामुळे माझी भेट होऊ शकली नाही. मी मुद्दाम आज दिल्लीहून आल्या आल्या पहिल्यांदा जरांगे पाटील साहेबांची भेट घ्यावी या उद्देशाने आज अंतरवाली सराटीला आलो. इथं आल्यानंतर कळलं की त्यांनी तीन दिवसाचं उपोषण, तीन दिवसापासूनच उपोषण सुरू केलेलं आहे. आणि ज्या या ठिकाणी Jalna लोकसभा मतदारसंघ येतो, या जिल्ह्यातच जरांगे पाटील साहेबाचं आंदोलनाचं केंद्र आहे. निश्चितपणाने या आंदोलनाला माझा पाठिंबा राहीलच, काही विषय वेगळा नाही. परंतु त्याचबरोबर शासन दरबारी आपल्या भागातला लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांना.
सर, मला काय सांगाल, तुम्ही आज जरांगे पाटलांची तपासणी केलेली आहे, नेमकी त्यांची तब्येत कशी आहे, प्रकृती बिघडली का त्यांची?
आम्ही त्यांची आज आरोग्य तपासणी केलेली आहे. सध्या त्यांची कंडिशन स्टेबल आहे. सध्या तरी त्यांना काही कंप्लेंट नाहीत, म्हणजे काही त्रास आहे असं त्यांनी काही सांगितलेलं नाही आहे. आणि त्यांचा बी पी एकशे चार बाय सत्तर आहे आणि पल्स किती eighty six आहे.
Eighty six
आणि बाकीचं तर सध्या तरी त्यांना काही कंप्लेंट नाहीत.
urine pass.
बो युरिन पास केलेलं आहे त्यांनी आणि सध्या बोलत आहेत ते. आणि
अठ्ठेचाळीस तास झाले त्यांच्या उपोषण आंदोलनाला, त्यांच्या पोटात पाण्याचा कण नाही आहे, अन्नाचा एक थेंबही नाही आहे. मग अशा परिस्थितीत त्यांची प्रकृती ढासळण्याची शक्यता आहे.
ढासळण्याची शक्यता आहे ना, कारण कसं आहे, त्यांनी काहीतरी घ्यायला पाहिजे, पण ते नकार देत आहेत. I V fluids म्हणा किंवा ओ ओ आर एस किंवा बाकी, हां, आणि त्यांच्या रक्ताची तपासणी वगैरे करणं गरजेचं आहे, पण ते ब्लड शुगर वगैरे काही करू देत नाहीत.
तुम्ही बोललात का त्यांना?
हां, मी रिक्वेस्ट केली होती.
हो, आम्ही आवरली चेक करतो त्यांना, राऊंड the clock आम्ही तपासणी करतो त्यांची.
हां हां.
मग त्यांनी ब्लड टेस्टला वगैरे नकार दिला?
त्यांना विचारतो आहे, नकार दिला आहे.
नकार दिला तपासणी.
आता शुगर टेस्टचं आम्ही त्यांना परमिशन मागितली, पण ते नकार दिला त्यांनी.
काल पण आम्ही रिक्वेस्ट केली होती, परवा पण केली होती, आज परत रिक्वेस्ट केली की सॅम्पल वगैरे घेऊ द्या, ब्लड सॅम्पल, त्यामध्ये नेमकं काय होतं आहे, काय शरीरात काय बदल होत आहेत ते लक्षात येऊन जाईल. तर त्यांनी तपासणी करण्यास नकार दिला आहे. फक्त बे बी पी पल्स वगैरे घेऊ देत आहेत ते आणि ट्रीटमेंटला ते रिफ्यूज करत आहेत.
आता प्रकृती ठीक आहे का बिघडत आहे प्रकृती?
स्टेबल स्टेबल आहे सध्या.
सध्या तरी स्टेबल आहे ते.
काय नाव सर आपलं?
मी doctor Anil Waghmare, medical officer आहे, वडीगोद्री.